पवित्र एकादशीच्या दिवशी, आणि आजची सफला एकादशी आहे, आणि सफला एकादशीच्या दिवशी आज केलेला प्रारंभ हा सोन्याहून पिवळा असतो. का? कारण की हे साफल्य देणारी आहे. म्हणजे तुम्ही आज घेतलेल्या संकल्पाला पूर्णत्वास नेणारी आहे. आज तुम्ही प्रारंभ करताय, पण येणाऱ्या प्रत्येक एकादशीला तुम्हाला हे शोभा भरभरून येईल. आज झोपलेले आहे, हे झोपलेले इंद्रिय कधी पूर्ण होते पुढच्या एकादशी. का? कारण एकादशी व्रताची महिमा अगाध आहे. व्रत करा एकादशी. का व्रत करायला सांगितलंय हो? व्रताची महिमा. उपाशी राहिलं म्हणजे काय व्रत केला का? व्रत झाला. उपैती वास, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं. भगवंताच्या जवळ राहणं म्हणजे उपवास. पोटाला उपाशी मारणं म्हणजे उपवास का? मग भाकरी खाऊन येता का? हो. हा. उपैती वास, भगवंताच्या जवळ राहणं त्यालाही उपवास म्हणतात. पण आजच्या दिवशी अन्नाचं सेवन करणं जमणारच नाही. वज्रच आहे सगळं, व्रज वज्र ते जमणार नाही. अन्नाचं सेवन खायचं नाही, प्यायचं नाही, पाणी पण नाही. बाबा काय मग निर्जला धरायला सांगता? हो, एकादशी व्रतासाठी ही कडक नियमावली आहे बाबा.
आकारे न करती वर्त.
एकादशी व्रत करण्याचं कडक नियमावली आहे. आणि ही नियमावली भगवंताकडे काही जर गेले, भगवंताला सांगितलं व्रत एकादशी तुम्ही जी घालून दिली ह्याच्यासाठी काही सुटका आहे का? त्यांनी सांगितलं सुटका नाही, निर्जला आहे, थोडंसं पाणी घेऊ शकतो, पिऊ शकतो. थोडंसं पाणी म्हणजे लोकांनी हांडेच प्यायला सुरुवात केली, पिलं. बरं, अजून अहो पाण्यावर धक्क्यानं झालं काहीतरी व्यवस्था दुसरी. भगवंत बोलले ठीक आहे, अजून व्यवस्था म्हणजे आपण थोडं फलाहाराची उपलब्धी करू, थोडं फल घेत जा. फलाहार यांनी डायरेक्ट फराळ करून टाकलं. फलाहार फक्त फळ खायचं आणि उपवास भागवायचा. यांनी डायरेक्ट फराळ केलं. फराळ म्हणजे किती किती आणा, पोटभर चरा, उपवास धरा, किती खा, बरं का. यांनी असं केलं. त्यामुळं जर नियमावली बघायला गेलं तर दशमीपासून, दशमीच्या संध्येपासून, संध्याकाळपासून तर एकादशी दुसऱ्या दिवशीपर्यंत, द्वादशीपर्यंत, बरं का. आता मला एकादशी असती आणि दशमी हे पण प्रदोष पण असतो, त्यामुळे प्रदोष लगेच येतो. एक दिवस मला आडवा आला तर नशीब, नाही तर मग चालूच होतो आपला कार्यक्रम दोन दिवसाचा. त्याच्यामुळं ही साखळी लावून दिली, नियमावली लावून दिलेली आहे. एकदा पंढरीच्या पांडुरंगाने अवतार घेतला ब्राह्मणाचा, आणि पंढरपुरामध्ये नामदेवरायाच्या घराच्या पुढे उभा राहिला. नामदेवरायाच्या घराच्या पुढे येऊन डायरेक्ट आरोळीच फोडले, भिक्षांदेही, असं भिक्षांदेही. नामदेवराय अरे अरे व्रत एकादशी अन अखंड करी उपवाशी, आणि आजच्या एकादशीच्या दिवशी आपण बाबा आलाय बाबा भिक्षांदेही म्हणतोय. नामदेवराय नम्रपणे आले, बोलले बाबा साधूजी आज काय बनलं नाही हो, आज आमच्या घरामध्ये चूलच पेटत नाही. देव होते ते, देवाला परीक्षा घ्यायची होती आणि देवाने सांगितलं ब्राह्मण वेशामध्ये देव आहे हा, आणि तुझ्या दारामध्ये एक ब्राह्मण भिक्षा मागायला आला, तू म्हणतो की नाही काहीच वाढणार नाही, आजच्या दिवशी अन्नच भेटत नाही, एवढा दरिद्र लागून गेला की काय? शिंपियाचा पोर तू, शिंपियाचा पोरगा चांगला धनाढ्य आहे, दोन पैसे येतात आणि तू असं म्हणतोय की काहीच वाढणार नाही. नम्रपणे नामदेव महाराजांनी सांगितलं, बाबा आज एकादशी व्रत आहे आणि आजच्या दिवशी अन्न सेवन करणं आमच्यासाठी पाप आहे, त्यामुळे आजच्या दिवशी काही मिळणार नाही, आजचा दिवस जाऊ द्या, उद्या द्वादशीला आम्ही तुम्हाला शंभर टक्के पंचपक्वानाचं जेवण देऊ. देवाला परीक्षा घ्यायची होती, देव बोलले मी तुझ्या दारात जीव देईन. देव पण आणून तुझ्या दारात जीव देईन. नामदेव महाराज म्हणले बापू आटीला पेटला तटीला जाऊ दे, जीव दे, जा जाऊ दे, जीव दे. आणि खरंच देवाने जीव दिला ना. ब्राह्मण हा लटा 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 हालायला लागला, पडला खाली. आणि धर्मसभा बसली पुढं, सगळे ब्राह्मण आले आणि स्वतःला वैष्णव म्हणतो, पांडुरंगाचा भक्त म्हणतो, आणि एका ब्राह्मणाच्या हातला अन्न वाचून तू तुझ्या दारात गेले, पाप लागलं पाहिजे तुला, तुला याचं प्रायश्चित्त घ्यावं लागलं. प्रायश्चित्त काय? धर्मसभा भरली, धर्मसभेमध्ये नामदेव रायांना बोलवलं आणि यांनी आदेश आधीच लिहून ठेवलेले असायचे पहिले, आदेश लिहिला, याला चितेवर टाकून द्या, जळत्या चितेवर. नामदेवराय म्हणजे मेलो तरी चालेल, व्रत तुटता कामा नये, नियम तुटता कामा नये. छोटा प्रसंग सांगतो. बाबा बोधे बाबा होते, बोधे बाबा चंद्रभागेमध्ये स्नान करायला जायचे, तर गुडघ्या एवढं पाणी असायचं, त्याच्यामध्ये सकाळी कुत्रे नाचून जायचे, पण तरी ते त्याच्यामध्ये स्नान करायचे. का? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर्थ, ऐसा विटेवर देव कुठे.
ऐसा विटेवर देव कोठे.
अहो असं देव, असं तीर्थ, या तीर्थाविषयी माझी निष्ठा आहे.
उदंड पहिले उदंड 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 ऐसा.
आणि हे तुम्हाला भौतिक दृष्ट्या दिसत असेल की गटार आहे, भौतिक दृष्ट्या तुम्हाला वाटत असेल ते गटार आहे, तर ते गटार नाही, आध्यात्मिक दृष्ट्या ते त्यांच्यासाठी तीर्थच आहे. त्यामुळे बाबा त्याच्यामध्ये स्नान करायचे आणि पवित्र शरीर पवित्र व्हायचं, कारण की त्या तीर्थाप्रती, त्या चंद्रभागे मातेच्या प्रती त्यांचा तो भाव होता. तोच भाव इथं एकादशी व्रताप्रती नामदेवरायाचा अखंड भाव आहे. मेलो तरी चालेल पण मी हा व्रत मोडू देणार नाही, व्रतात तुटणार नाही. का? जया नाही नेम एकादशी व्रत जाणावे ते प्रेत तिन्ही लोकी. ओ ज्याला व्रत नाही, जो एकादशी करत नाही, तुम्ही माया मावल्यानं केलं खूप चांगलं झालं.
पंधरा दिवस.
पंधरा दिवसामध्ये एकादशी एकदा येते, देवव्रत तुला जमत नाही. नामदेव महाराजांनी नित्य नियमानं त्या व्रताचं पालन केलं, ब्राह्मण दारात गेला तरी सुद्धा शिक्षेच्या पुढे झाल्या. हो पुंडलिकाच्या मंदिराच्या पुढे वाळवंटामध्ये लागल्या ना दोन चिता, टनाटना पेटल्या. एकीवर ब्राह्मण ठेवला आणि एकीवर साक्षात नामदेवरायांना आता उडी खायची, आणि उडी खायची की लगेच नामदेवराय उडी खाणार.
आणि झोपलेला ब्राह्मण उठणार, सोबतच जाणार. ताटकन ब्राह्मण उठला आणि आपल्या नामदेवरायाला हातावरच असं चिरलं. का? कारण भगवंताला भक्ताच्या रक्षणाची चिंता असते. भक्ताना पायापाशी दुर्जनास सवारी. पण नामदेवरायांना भगवंतांना जवळ घेतलं आणि म्हणायला लागले, नामा, परीक्षेत उत्तीर्ण झालास की रे, अरे तुझ्यासारखी निष्ठा, तुझ्यासारखी भक्ती कुणाकडे? म्हणून काय करा, एकादशी व्रत करा, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी. आणि शेवटचा श्री संत तुकाराम महाराज आपल्या परमशिष्य असणाऱ्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांना सांगतात, राजा अजून तुला सांगतो.